आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. गेले सात दिवस जांभळी व कासारी पाणलोट क्षेत्रामध्ये धोधो असा पाऊस पडत आहे. जांभळी व कासारी नदीला पूरस्थिती आजही जैसे ती आहे. अ, दिवसेंदिवस पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे जांभळी व कासारी परिसरातील गावांमधलं जनजीवन हे अत्यंत विस्कळीत झालेलं आहे. अ, कोल्हापूर ते राजापूर महामार्गावरील बाजार भोगाव येथील मोठ्या वड्यावर प- जी पाण्याची पातळी आहे ती दिवसेंदिवस वाढत आलेली आहे. अ, जो बायपास पोहाळी मार्गे जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या जवळ पाणी आल्यामुळे हा रस्ता जवळपास आता बंद होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. बाजार भोगाव अ, ते पडसाळी या मुख्य मार्गावरील जे जांभळी कासारीचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, जे दगडी धरणाजवळ वीस ते बावीस फुटांवर उंची इतकी पाणी असल्यामुळे अत्यंत पूर्णपणे रस्ता बंद झालेला आहे. तसेच पाटपन्हाळा वाशी रस्त्यावरील आंबेओळ या ओढ्यावर सहा ते सात फुटावर आज आत्ताच्या घडीला पाणी असल्यामुळे वाशी रस्त्यावर पूर्णपणे वाहतूक बंद झालेली आहे. त्यामुळं दुग्ध व्यवसायाचा परिणाम झालेला आहे. अ, एकंदरीत जर बघितलं तर या जांभळी कासारी अ, परिसर, जांभळी भागात, जांभळी खोऱ्यातील जी गावं आहेत त्या गावांना बेटाचं स्वरूप झालेलं आहे. आपण जर शाहूवाडी दक्षिण भागातील स्थिती जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर शाहूवाडी शाहूवाडी दक्षिण भागामध्ये पाल आणि सावर्डी या दरम्यान जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या गणपतीजवळ जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या ठिकाणी सहा ते सात फुटाने पाणी पाण्याची पातळी वाढल्यामुळे अ, पाली, प- सावर्डे आणि इजोली व त्या परिसरातील धनगरवाडे यांना बेटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अ, तसेच कासार नदीवर जे बंधारे जे आहेत त्या बंधाऱ्यांवर संपूर्ण बंधाऱ्यांवर पाणी असल्यामुळे ज्या बंधाऱ्यांवर वाहतूक होती त्या पली अलीकडील लोकांचा संपर्क तुटलेला आहे. प्रामुख्याने जे शाहूवाडी दक्षिण भागातील धबधब्यांचं गाव म्हणून ओळखलं जाणारं जे गाव आहे ते गाव म्हणजे बरकी गाव. या बरकी गावाला सुद्धा बेटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अ, विशेष म्हणजे जे अत्यवस्थ रुग्ण आहेत किंवा डिलिव्हरीच्या अ, ज्या महिला वगैरे आहेत त्या ग- त्या ज्या महिलांना त्या संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सेवक असतील किंवा सेविका असतील यांनी सुरक्षित स्थळी अ, जेणेकरून त्यांच्यावर उपचार करता येतील अशा ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेले आहे. अ, परंतु या अ, पूरस्थिती काळामध्ये अ, जर अत्यवस्थ रुग्ण किंवा एखादा जर रुग्णाला जर जास्त बरं नसले तर त्या रुग्णांना ब- दवाखान्यापात्र उपचार उपचारासाठी नेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. तरीसुद्धा भागातील काही तरुण म्हणजे लोक आहेत ती लोक जे प- पुरा मोकळा जो रस्ता आहे त्या मोकळ्या रस्त्याच्या ठिकाणी अ, जाऊन अ, काही ठिकाणावरून त्यांना प- खांद्यावर उचलून कावडी करून किंवा त्यामध्ये त्या रुग्णांना बसून दवाखान्यापात्र उपचारापात्र नेण्याचा सुद्धा अ, प्रयत्न ह्या काही तरुणांकडून होत आहे. अ, विशेषतः आपण जर बघितलं तर या परिसरामध्ये विजेचा लफंडावा आहे, अ, वादळी वारा आहे, प- जोरदार पाऊस आहे, त्यामुळे अ, जे ब- विद्युत खांब आहेत किंवा विद्युत वाहिन्या तुटण्याचे प्रमाण जास्त आहे. तरी सुद्धा बाजारभोगाव परिसरातील जे कर्मचारी जे आहेत, विद्युत वाहिनीवर काम करणारे जे कर्मचारी आहेत ते प्रामुख्याने अत्यंत अगदी जीव धोक्यात घालून काम करत आहेत. काही ठिकाणी पुरात जर एखादा विद्युत खांब जर असेल आणि त्या ठिकाणी जर विद्युत वाहिनी तुटली असेल तर पोहत जाऊन ती विद्युत वाहिनी जोडण्याचं काम करत आहेत. आपलं पिसात्री येथे जे कार्यरत असणारे जे बंडा पाटील म्हणून कर्मचारी आहेत ते अगदी जांभळी खोऱ्याचे अगदी प्रकाशदूत म्हणून ओळख जर म्हटलं त्यांना तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्यामुळे ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर एखादी विद्युत वाहिनी किंवा विद्युत खांब जर तुटला कोसळला तर त्या ठिकाणी तात्काळ तरुणांच्या मदतीने त्या ठिकाणी सेवेला तत्पर असणारे जे बंडा पाटील जे कर्मचारी आहेत महावितरणचे, त्यांचंही या परिसरातील जनतेतून लोकांच्यामधून कौतुक होत आहे. आपण आज जर पाहिलं तर या पंचगंगेला अगदी धोक्याची पातळी ओलांडून पूरस्थिती कायम आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने पूर पाहण्यासाठी लोकांनी जाऊ नये, कोणत्याही प्रकारची मस्ती करू नये पुरामध्ये जाऊन, जेणेकरून मोठा अनर्थ घडेल अशी प्रशासन घडेल याबाबत दक्षता सर्वांनी लोकांनी घ्यायची आहे, असे आवाहन देखील या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या पन्हाळ्याच्या कर्तव्यदक्ष अशा तहसीलदार ज्या माधवी शिंदे जाधव मॅडम आहेत त्यांनी अगदी पन्हाळा तालुक्यातील पूरस्थितीवर अत्यंत काळजीपूर्वक अशा परिस्थितीवर लक्ष ठेवलेलं आहे. जी त्यांच्या खाली जी कार्यरत यंत्रणा जी आहेत, सर्कल, तलाठी, ह्या सर्व लोकांना मुख्यालय राहण्याच्या सक्त सूचना आहेत. त्याचप्रमाणे सर्व मुख्यालयी राहण्याचं काम ही तलाठी मंडळी सर्कल जे आहे ते काम करतायत. ज्या ठिकाणी अडचण असेल, ज्या ठिकाणी रुग्ण एखाद्या ठिकाणी जर अडकून पडले असेल त्याला जाण्याची बोटीची व्यवस्था किंवा त्या रुग्णाला उपचारासाठी दवाखान्यापर्यंत नेण्याची व्यवस्था हे प्रशासन करत आहे. त्यामुळे प्रशासनाचं सुद्धा कौतुक होत आहे. एकंदरीत आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर माझी विनंती आहे आपण चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून माझ्या तुमच्या पत्र बातम्या मला जास्तीत जास्त पोहोचवता येतील. धन्यवाद.
हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल.